भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर गावात सकाळच्या वेळी धुके पडत असल्याने शेतपिके नुकसान होण्याच्या मार्गावर आहे. यासोबतच amravati Daryapur राज्यमार्गाने रतन इंडिया कंपनीमधनं येणाऱ्या राखेने पर्यावरण नष्ट होण्याच्या मार्गावर दिसत आहे. राख हवेत पसरत असल्याने रस्त्यावर मोठा अपघात घडू शकतो. भातकुली तालुक्यात येत असलेल्या वाठोडा शुक्लेश्वर परिसरात धुक्याची चादर पसरल्याने शेतातील पराठी भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान होण्याच्या मार्गावर आहे. यासोबतच amravati Daryapur राज्यमार्गाने रतन इंडिया कंपनीमधून निघणारा राख हे ट्रक भरधाव वेगाने धावत असल्याने ही राख हवेत उडत आहे आणि याचाच परिणाम रस्त्याने जाणाऱ्या वाहन चालकांच्या डोळ्यांना त्रास होत आहे आणि अशामुळे रस्त्यावर मोठा अपघात घडल्यास जबाबदार कोण असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. या संपूर्ण प्रकाराकडे प्रदूषण आणि पर्यावरण विभागाचे दुर्लक्ष होत असल्याची चर्चा दिसून येत आहे.
शुक्लेश्वर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सकाळच्या वेळेस धुक्याची चादरही पसरल्याने अनेकही ठिकाणी हा गारवा निर्माण झालेला आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता की हे शेत आहे. या शेतामध्ये साधारणतः पूर्ण एवढं मोठं धुकं पडलं की या धुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात या पिकांनाही सुद्धा या धुक्याच्या परिणामही या पिकांवर पडू शकतो आणि हे पीक जे आहे हे पीकही सुद्धा खराब होऊ शकतो. हे जे शेत आहे या शेतामध्ये सध्या पराठी आणि तूर हे जे पीक आहे, पराठीला हे जे धुकं आहे हे धुकं एवढं हानिकारक असल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. हे जे धुकं आहे हे धुकं पाहत आहे दूर दूरपर्यंत या धुक्यामध्ये समोरचं येणारं वाहन किंवा समोरचं झाडं हे झाडं दिसूनसुद्धा येत नाही आहेत. या अशा धुक्यामुळे अनेक ठिकाणी असं की हे पूर्ण असं दृश्य दिसत आहे माझ्या पाठीमागं की या धुक्यामधून साधारणतः जवळपास 100 ते 50 मीटर अंतरावरचंही व्यक्ती दिसून येत नाही आहे आणि हे असं धुकं पडलेलं आहे की या धुक्यामुळे अनेक ठिकाणी गारवा निर्माण झालेला आहे. जसं की चिखलदरा, मेळघाट या ठिकाणी असंच धुक्याची चादर राहते, तसेच असे या ग्रामीण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात हे धुक्याची चादर पडल्याने अनेक नागरिकांनी या धुक्याचाही सुद्धा आनंद घेतलेला आहे.